बडेमिया उघडलं नव्हतं आणि वेळ लागणार होता. पाहिलं तर लीओपोल्ड कॅफे ऑफकॉर्स, म्हणजे मी तिथे संध्याकाळी जाणार होते, पण ठीक आहे, लंचसाठी लिओपोल्ड. खूप भावना जोडले गेल्यात ना ह्या गोष्टीशी. लिओपोल्ड कॅफे किती जुनं आहे तुम्हाला कल्पना आहे? कोणाला माहिती आहे लिओपोल्डची हिस्ट्री? माहीत नसेल तर विचारा मला, गुगलवर मिळेल. पण अर्थात तिथे जाऊन हे आजकाल ज्याला क्राऊड म्हणतात ना, पब्लिक म्हणतात ना, हा असतो क्राऊड. बघा ना पब्लिक, बघा ना क्राऊड, किती जुनं आहे हे आणि किती छान मेंटेन केलं आहे. मला भयानक भूक लागली होती आणि मी अजिबात ह्या वेळेला ना डाएटकडे लक्ष देणार होते ना मी माझ्या पोटाकडे लक्ष देणार होते. मस्तपैकी मेनू कार्ड आलं, विचार केला काय खावं. हे बघा झरतुस्त्रांची इथे इतकी सुंदर छोटी प्रतिमा होती वरती आणि ही ताई आली माझी ऑर्डर घ्यायला. You know what I ordered? Any guesses? Ah okay, येत आहे येत आहे. So I ordered a a lemon butter sauce with grilled fish salad and French fries. खरं सांगू का? हां, सांगण्यासारखं काही नाही आहे, मी खाल्लं आहे बघा.